महामार्ग पोलीस केंद्र, रामटेक येथे सीहो कॅन्सर हॉस्पिटल आणि ब्लड बँक, नागपूर यांच्या सहकार्यानं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात अजित सर आणि त्यांच्या टीमने रक्तदान प्रक्रियेचे संयोजन केलं. कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय पोलीस अधीक्षक यशवंत सोळंके, महामार्ग पोलीस प्रादेशिक विभाग, नागपूर यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. या शिबिरात पोलीस निरीक्षक नरेंद्र वानखडे आणि महामार्ग पोलीस केंद्राचा संपूर्ण स्टाफ सक्रिय सहभाग झालाय. उपस्थितांनी रक्तदानाच्या सामाजिक गरजेवर प्रकाश टाकत जनतेला प्रेरित केले. रस्ता सुरक्षा मार्गदर्शन कार्यक्रम. महामार्ग पोलीस केंद्राच्या पुढाकारानं राष्ट्रीय आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, कला व विज्ञान शाखा, रामटेक येथे रस्ता सुरक्षा मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमामध्ये शंभर ते एकशे पंचवीस विद्यार्थी व शिक्षक वर्ग उपस्थित होत आहे. विद्यार्थ्यांना रस्ता सुरक्षेबाबत सखोल असं मार्गदर्शन करण्यात आलं. रस्ता सुरक्षा नियमांचं पालन करण्याचं महत्त्व, वाहतुकीच्या सुरक्षिततेबाबत जागृती आणि नियमांचं पालन करण्याची प्रतिज्ञा यावेळी देण्यात आली आहे. मान्यवरांनी उपस्थित व मार्गदर्शन कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माननीय पोलीस अधीक्षक यशवंत सोळंके आणि पोलीस निरीक्षक नरेंद्र वानखडे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचं संयोजन प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अरुण बकाल, पोलीस अंमलदार भूषण खोडके व आकाश राजणे यांनी केलं. महाविद्यालयाचे सचिव मयंक देशमुख व शिक्षकवृंद यांनीही कार्यक्रमात सक्रिय सहभाग नोंदवला. समारोप. रक्तदान शिबिर व रस्ता सुरक्षा मार्गदर्शन या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये सामाजिक बांधिलकी तसेच वाहतुकीच्या सुरक्षिततेबाबत जागरूकता निर्माण झाली. महामार्ग पोलीस केंद्र, रामटेक यांचा हा प्रयत्न निश्चितच प्रेरणादायी ठरलाय. Garja Maharashtra twenty four news करिता रामटेकवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.